शिक्कासाठी आलता होतो मला मारल शेतात रेजी दिसापासून आमच्या मागा हाड देव देवाच्या पाया पडायला आल्यावर सासऱ्याला आमच्या मारले आणि हीच केलं मी परत साडच वागत नाही कोणच केला कोणच केला दहा पंधरा झाला नाही आज काय झालं मोशी नेमकं सांग आज वय आज गेले ती आज त्या खुनाप्रमाणे ज्या ज्या दिवशी मारलं आमच्या आजोबाला त्याप्रमाणे आज आम्ही त्यांना सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर या ठिकाणी दाखल केलं होतं आणि तिथून आम्हाला डेड बॉडी वापस आली त्यानंतर आमच्या आजोबा मैत झालेले आहेत त्यानंतर आम्ही आमचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही आरोपी आरो, असतील आरो पण त्यांनी काय प्रोसिजर केली त्या अटक झाली नाहीत त्यामुळे आम्ही आमचा न्याय मिळण्यासाठी इथपर्यंत आलो काय इथं काय आणलं इथं आम्हाला कुठं काय काय बॉडी आम्हाला इकडे आणून नाही चार वेळेस आमची गाडी आढळली का नाही आम्ही स्त्री आहोत ही माझी चुलती आहे मी त्यांची मुलगी आहे आमच्यावर अत्याचार होत आहे तो माणूस आम्हाला त्यांच्यापासून जीवाला धोका आहे ह्या माझ्या चुलतीला त्या माणसाने तीन चार वेळेस मारलेला आहे तरी पण तुम्ही जी न्याय व्यवस्था आहे त्यांना माझी नम्र विनंती आहे की आम्हाला न्याय दिला पाहिजे महिलांविरुद्ध हात उचलणार आल्याला अटक झाली पाहिजे फाशीची शिक्षा भेटली पाहिजे माझी कळकडीची विनंती आहे काय झालं कशासाठी आलो सांग आमच्या आजूबाजूला खून झाले पाहिजे खून झालेला झालेला शेतीचं जुनं प्रकरण आजूबाजू एकनाथ बी महाराज नाव आहे शेतीचं जुनं प्रकरण होतं त्यांच्या नावावर सात बारा आठा पूर्ण क्लिअर आहे एवढं क्लिअर असताना बी त्यांचं तिवाई वाटून खात असताना बी इथं माझं माझंच आहे तर हेच आहे तुम्ही इथं यायचंच नाही तर तुम्हाला जीवच मारतो असं त्यांना सारखं यायला लागलं त्या लोकांच्या धमक्यायने काय केलं आपली जी तक्रार आहे दिवाळीने ह्याच्यामध्ये आपल्या कोर्टामध्ये ही केली मग कोर्टातले जेवढे निकाल आहे ते पूर्ण पूर्ण निकाल कोर्टातले पूर्ण निकाल ह्यांच्या बाजूने आले आणि कोर्टाने आदेश जारी केला की बाबा ह्यांची एकनाथ बिंहारे यांची जमीन आहे ह्यांच्या वय वाटून खाऊ द्या आणि जे आरोपी आहे ते सात आठ जण यांच्यावर जर तिथे खातला अडथळा जर करीत असेल पोलिसांनी कारवाई करण्यात यावी काय के काय केलं केलं आम्हाला काय केलं आम्ही आठ दिवस मग त्याच्या धमक्या लागल्या निकाल लागल्यावर ला मग आठ दिवस आठ दिवस आम्ही पोलिसांना चक्र मग आम्हाला धमक्या आमच्या जीवाला धोका आहे मग जी पी एस आय आणि जी बिटा अंमलदारची काय लोखंड मॅडम आहेत त्यांनी दखलच घेत नाही त्यांना आम्ही तक्रार द्यायला गेले की त्यांनी वकिलाला फोन लावायचा वकिलांना फोन लावला त्यांनी काय जे काय सांगितलं की लगे आम्ही आम्हाला लगे सावत्र भावाची वागणूक द्यायची हे तुमचं काय नाही आम्ही सांगितलं त्यांना आम्ही बोलून घेऊ तुम्ही तर थांबू नका स्टेशन ते वकिलाचं घर आहे असं असा विषय झाला ठीक आहे कुठल्या प्रकारे आता प्रकारमध्ये काय आणत डेट बॉडी आहे आणि आम्ही डेड बॉडी आम्हाला एसपी सुद्धा भेटू देत नव्हती पोलिस पोलिस भेटू देत नव्हते आम्हाला आम्हाला इकडे यायचं होतं तेव्हा सोलापूर पेशंट आमच्या चार वेळेस गाड्या आणून मागा पुढे गाड्या लावून तिकडे गाड्या घेऊन गेले ठीक आ, काल आपल्याकडे एक आ, आ, तक्रार आली होती त्याच्यात फिर्यादी कल्पना दिलीप फराळे त्यांनी येऊन आपल्याला सांगितला होता की आ, ते एक आ, ते जे आपलं हे आहे जे सध्याची मैयत आहे ते त्यांना गंभीर दुख दुखापत झाली होती काल त्यांना रॉडने हाताने हातावर आणि पायावर दांड्यावर डोक्यावर मार आ, मार लागला होता त्या अनुषंगाने आपण लगेच त्याच्यावर एकशे नऊ बी एन एस प्रमाण गुन्हे दाखल केले होते जे जुना एकशे तीनशे सात होता आय पी सीच्या त्या अनुषंगाने आपला तपास चालू होता त्याच्यात त्याने सहा रुपये नाव दिले होते आज त्यांच्या मृत्यू झाला होता तो त्याने आपल्याकडे बॉडी आणले होते सध्या एस पी ऑफिसला आपण जे ते फिर्यादी होते त्यांची काही मागणी होती आपण त्यांच्याशी बोलले त्यांची दोन मागणी होती जनरली एकतरी आपल्या काहीतरी त्यांना एफ एफ आय आरमध्ये ॲड करायचे होतं ते आपण करत आहे ऑलरेडी आणि दुसरी त्यांची काही कर्मचारीवर तक्रार होती ते पण आपण घेतली आहे घ घेतली आहे आणि ते, ते कायदेप्रमाणे आपण त्याच्यावर कारवाई करणार